नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चॉकलेट म्हटलं की मुलांना अजिबात कंट्रोल होत नाही. आपण कितीही रागावलं तर मुलं चॉकलेट खाल्ल्याशिवाय काही राहत नाही. मग हे चॉकलेट आपण एकदम हायजेनिक पद्धतीने घरच्या घरी बनवलं तर खूपच छान मुलांनाही आवडेल. आणि आज आपण तुपापासून हे चॉकलेट तयार करतोय. यामध्ये तेल किंवा बटर न वापरता आज आपण या चॉकलेटसाठी तुपाचा वापर करतो आहे. त्यामुळे मुलांसाठी हे पौष्टिकच असणार आहे. आणि त्याचबरोबर यामध्ये डार्क कंपाऊंडचा वापर न करता आज मी कोको पावडरचा वापर करणार आहे. त्यामुळे कोको पावडर खायला चांगलीच असते. आणि आज आपण अगदी सोप्यातल्या सोप्या पद्धतीने हे चॉकलेट घरच्या घरी कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. तर रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चॉकलेट करण्यासाठी खूप मोजकं साहित्य लागतं. तर इथे मी कोको पावडर चार चमचे घेतलेले आहे, पिठी साखर पाच चमचे घेतलेली आहे, त्याचबरोबर तूप सहा चमचे घेतले आणि दोन चमचे दूध पावडर घेतली, त्याबरोबर व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. तर हे सगळं जे प्रमाण आहे ते एका चमच्याने मी मोजून घेतलंय. आपला नेहमीचा नाश्त्याचा चमचा असतो त्याने मोजून घेतलं तरीही चालेल. आता यामध्ये तूप जास्त आहे, ते का जास्त आहे पुढे आपण पाहणारच आहोत. तर आता आपण डबल बॉयलर मेथडच्या साहाय्याने हे चॉकलेट तयार करतोय. तर इथे एका पातेल्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी येते तर पातेलं अर्ध्याहून सुद्धा खाली कमी ठेवायचं आहे पाणी, जेणेकरून हे हे जे वरचं भांडं ठेवलंय त्याला टच झालं नाही पाहिजे, म्हणजेच पाणी या भांड्याला लागलं नाही पाहिजे, असं भांडं वरती ठेवायचं आहे. आता सुरुवातीला आपण तूप घालूयात. तर सहा चमचे तूप मी यासाठी घातलेलं आहे. यामध्ये आपण चार चमचे कोको पावडर घातली आणि दोन चमचे दूध पावडर घातलेली आहे. टोटल सहा चमचे झालं, म्हणून आपल्याला यामध्ये सहा चमचे तूप घालायचं आहे. तूप तुम्हाला आवडत नसेल, तुमच्याकडे बटर असेल तर तुम्ही बटरचाही वापर करू शकता. आणि साधारण पाच चमचे एवढी पिठी साखर घातलेली आहे. गोडीनुसार किंवा तुमच्या आवडीनुसार यामध्ये साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे साखर पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तर यामध्ये खरखर चॉकलेटमध्ये लागू नये म्हणून आपल्याला साखर पूर्ण विरघळवून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण सुरुवातीला कोको पावडर घालूयात.
आणि त्याचबरोबर आपल्याला दूध पावडर सुद्धा यामध्ये घालायचे आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या होऊ नयेत यासाठी आपण ही डबल बॉयलर मेथड वापरतोय. तर इथे व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे. तर आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलवत राहायचं आहे. एक दोन मिनिटे आपल्याला हे असंच गरम वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय मस्त असं मिश्रण तयार झालंय. आता आपण यामध्ये एक चमचाभर व्हॅनिला इसेन्स घालूयात. तर यामध्ये फ्लेवर तुम्ही कोणताही घालू शकता तुमच्या आवडीनुसार, पण चॉकलेटमध्ये व्हॅनिला इसेन्स चांगला लागतो. एक दोन मिनिटांनंतर हे मिश्रण थोडंसं घट्ट होतं आणि आता आपण हे चॉकलेटसाठी तयार झालेलं आहे. आता आपण हे याचं चॉकलेट तयार करून घेऊया. तर एका चमच्याने आपल्याला हे मिश्रण या चॉकलेट मोल्डमध्ये घालायचं आहे. तुमच्याकडे नसेल तर एखादी वाटी किंवा प्लेट यामध्ये तुम्ही सेट करू शकता. त्या भांड्याला तूप लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे सगळं मिश्रण ओतायचं. मस्त कॅडबरी तयार होते. तर माझ्याकडे हा चॉकलेट मोल्ड होता म्हणून मी यामध्ये सेट करते आहे. आणि असे डिझाईनचे चॉकलेट मुलांना खूप आवडतात. तर आज आपण एकदम पौष्टिक असे तुपापासून हे चॉकलेट करतोय, त्यामुळे मुलांना तुम्ही बिनधास्त देऊ शकता. तर अशा पद्धतीने सगळा मोल्ड मी इथे भरून घेतलेला आहे. व्यवस्थित पूर्ण भरून घ्यायचा आहे आणि थोडंसं हलवून आपण हे छान चॉकलेट सेट करून घेऊयात. म्हणजे कडेपर्यंत हे चॉकलेट चांगलं सेट होतं. आता हे जे उरलेलं मिश्रण आहे ते मी एका प्लेटमध्ये काढते. प्लेटला चांगलं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्या प्लेटमध्ये काढते. या प्लेटमध्ये कसं चॉकलेट होतं ते सुद्धा आपण पुढे पाहणारच आहोत. तर इथे आपलं हे सेट झालेलं आहे. आता आपण हे चॉकलेट तयार होण्यासाठी फ्रीझरमध्ये एका तासासाठी ठेवणार आहोत. तर एका तासानंतर मी तुम्हाला दाखवते मस्त चॉकलेट आपलं सेट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि प्लेटमध्ये सुद्धा खूप छान सेट झाले. तर आता मी चॉकलेट तुम्हाला काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता या चॉकलेटला किती मस्त शाईन आलेली आहे. एकदम मस्त असे कडक कुरकुरीत असे चॉकलेट झालेले आहेत. आणि असे करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. मुलांना चॉकलेट मागितलं की एक एक काढून देऊ शकता. तर बाहेर ठेवू नका, कारण जास्त वेळ हे बाहेर राहत नाही, वितळतं. तर त्यासाठी आपल्याला फ्रीजमध्येच ठेवायचं आहे किंवा फ्रीजरमध्ये ठेवलं तरीही चालेल. पॅक डब्यामध्ये तुम्ही करून ठेवू शकता. हे जे चॉकलेट आहे ते बटर पेपरमध्ये किंवा फॉईल पेपरमध्ये गुंडाळून एका डब्यामध्ये भरून ठेवा आणि जसं मुलं मागतील तसं तुम्ही काढून देऊ शकता. मस्त अशी डिझाईनची चॉकलेट तयार झाले, तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतायत. असं वाटतच नाही की हे घरी तयार केलेली आहेत.
आणि खूप छान पौष्टिक अशी तयार होतात. तर मुलांना आपण देऊ शकतो बिनधास्तपणे. अशा पद्धतीने तुम्ही चॉकलेट नक्की करून पहा. एकदम मस्त डिझाईन तुम्ही पाहू शकता, किती सुंदर डिझाईन झालेली आहे. आणि आता आपण या प्लेटमधलं चॉकलेट काढून पाहूयात. तर बऱ्याच जणांचा समज असतो की स्टीलच्या भांड्यातलं निघत नाही, तर आता आपण पाहूया निघते का नाही. सुरुवातीला बाजूनी चाकून व्यवस्थित त्याला काढून घेऊयात आणि याचे तुकडे करून आपल्याला काढायचे आहेत. मधून मी एक रेष मारते आणि नंतर आपण याचे तुकडे करून घेणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं चॉकलेट आपलं हे प्लेट मधून सुद्धा निघालेलं आहे. किती मस्त शाईन आलेली आहे तुम्ही पाहू शकताय. तुपा तुपाचं प्रमाण आपलं हे परफेक्ट झालेलं आहे. मस्त दिसतंय, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं हे चॉकलेट आपलं तयार झालेलं आहे. अगदी सोपी पद्धत आहे. घरच्या घरी तुम्ही अशी मुलांसाठी चॉकलेट नक्कीच करून देऊ शकता. एकदम हायजेनिक पौष्टिक अशी चॉकलेट तयार होतात. तर आजची आपली चॉकलेटची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.